आहेत. सरकारनं पोलीस प्रणाली भक्कम करण्यासाठी उचललेल्या पावलांमुळे नक्षलग्रस्त भागातून नक्षलवादाचं उच्चाटन होऊ लागलंय आणि लवकरच देश नक्षलवादाच्या समस्येतून पूर्णपणे मुक्त होईल, असा विश्वास केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी व्यक्त केला आहे. छत्तीसगडमधल्या रायपूर इथे 3 दिवसीय 60व्या पोलीस महासंचालक आणि पोलीस महानिरीक्षकांच्या परिषदेचं उद्घाटन काल शहा यांच्या हस्ते झालं. त्यानंतर ते बोलत होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली ही परिषद समस्या आणि आव्हानं लक्षात घेण्यापासून ते धोरणं आणि रणनीती तयार करण्याबरोबरच देशांतर्गत सुरक्षाविषयक आव्हानांवर उपाययोजना करण्यासाठी एक प्रमुख मंच म्हणून उदयाला आली आहे, असं शहा म्हणाले. गेल्या 7 वर्षात केंद्र सरकारनं संरक्षक भिंतीच्या संरक्षणातील 586 पोलीस ठाणी बांधून सुरक्षा जाळं मजबूत केलंय. परिणामी नक्षलग्रस्त जिल्ह्यांची संख्या 2014मधल्या 126वरून आज केवळ 11वर आली आहे, अशी माहिती त्यांनी दिली. केंद्रानं पॉप्युलर फ्रंट ऑफ इंडियावर बंदी घातल्यानंतर त्यांच्या अड्ड्यांवर देशभरात छापे टाकण्यात आले आणि अटक करण्यात आल्या. केंद्र राज्य समन्वयाचं हे उत्कृष्ट उदाहरण आहे. गुप्तचर माहितीची अचूकता, उद्दिष्टांची स्पष्टता आणि कारवाईतील समन्वय या 3 प्रमुख बाबींवर लक्ष केंद्रित करून कट्टरतावाद आणि अंमली पदार्थांची समस्या यावर सुरक्षा दल आणि पोलीस कठोर प्रहार करत आहेत, असं त्यांनी म्हटलं. गीतेचे शब्द राष्ट्र.